12 जानेवारी स्वामी विवेकानंद यांची जयंती आहे, त्यानिमित्त एक सुंदर जबरदस्त भाषण. चला तर मग प्रिय मित्रांनो, आज मी तुम्हाला भारताच्या महान संत, विचारवंत आणि युवा शक्तीचे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद यांच्याबद्दल काही सोप्या शब्दात माहिती सांगणार आहे. स्वामी विवेकानंद यांचा जन्म 12 जानेवारी 1863 रोजी कोलकाता येथे झाला. त्यांचे मूळ नाव नरेंद्रनाथ दत्त होते. लहानपणापासूनच ते अत्यंत हुशार, धडाडीचे आणि जिज्ञासू होते. त्यांना अध्यात्मात खूप रुची होती. रामकृष्ण परमहंस यांचे विचार आणि शिकवणींनी त्यांना खूप प्रेरणा दिली. स्वामी विवेकानंद यांनी नेहमी सांगितले की उठा, जागे व्हा आणि उद्दिष्ट प्राप्त होईपर्यंत थांबू नका. हा संदेश आजच्या तरुणांना खूप महत्त्वाचा आहे. त्यांनी सर्वांना स्वावलंबी होण्याचा आणि आपल्यातील शक्ती ओळखण्याचा सल्ला दिला. 1893 साली शिकागो येथील धर्म परिषदेतील त्यांच्या ऐतिहासिक भाषणाने जगभर भारताची ओळख करून दिली. त्यांनी माझ्या बंधू भगिनींनो या शब्दांनी उपस्थित सर्व लोकांचे मन जिंकले. त्यांच्या भाषणाने भारतीय संस्कृती, अध्यात्म आणि सहिष्णुतेचा गोडवा जगाला जाणवला. तरुणासाठी त्यांची प्रेरणा. स्वामी विवेकानंद यांनी तरुणांना नेहमी शिकायला, स्वतःवर विश्वास ठेवायला आणि परिश्रम करायला शिकवले. ते म्हणत, जर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला नाही तर तुम्हाला देवावरही विश्वास ठेवता येणार नाही. त्यांचे आदर्श स्वामी विवेकानंद हे फक्त भारतासाठीच नव्हे तर संपूर्ण जगासाठी प्रेरणास्थान आहेत. त्यांनी शिकवले की धर्म, जाती, रंग या सर्व भेदभावांना बाजूला ठेवून आपण आपले जीवन श्रेष्ठ बनवावे. त्यांचा जीवन प्रवास आपल्याला शिकवतो की आपण आपल्या विचारांनी आणि कृतींनी जगाला चांगले बनवू शकतो. त्यांच्या विचारावर चालून आपण एक चांगले व्यक्तिमत्व घडू शकतो. धन्यवाद. एवढे बोलून माझे दोन शब्द संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.